जिंदाबाद. शेतकरी एकता जिंदाबाद जिंदाबाद. मका पिकाला हमी भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. मका पिकाला हमी भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. हम हमारा हक मांगते नहीं किसी से भीख मांगते, हम हमारा हक मांगते नहीं किसी से भीख मांगते. जय किसान,
जय जवान,
जय किसान.
बचाओ,
किसान बचाओ,
खेती बचाओ,
किसान बचाओ.
हम सब हम सब आदिवासी एकता आदिवासी एकता
एक है, एक है. जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
त्यांनी विचारलं पाहिजे.
आवाज दो, हम एक है. शेतकऱ्यांना हमी भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना हमी भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आवाज दो,
हम एक है.
आवाज दो,
हम एक है. हमी भाव मिळालाच पाहिजे, हमी भाव मिळालाच पाहिजे.
मका पिकाला
हम हमारा हक मांगते
नहीं किसी से भीख मांगते.
हम
आओ, भीख नहीं मांग रहे ना उनसे, उनका काम है. क्या कर रहे हैं? पाँच पाँच लाख रुपए पगार लेकर क्या कर रहे हैं? यंदा मागील वर्षी मेळघाट अचलपूर परिसरातील लोकांनी मका पेरला होता, आदिवासी बांधवांनी आणि समाज, त्यांना तेवीसशे रुपये भाव मिळाला होता. म्हणून त्यांनी याही वर्षी मोठ्या आशेने कष्टाने मका पेरला आहे. एकरी साधारणतः वीस वीस क्विंटल त्यांना मका झालेला आहे आणि ते आस लावून बसले आहेत. आणि केंद्र शासनाने दोन जूनच्या पत्राप्रमाणे चोवीसशे रुपये हमी भाव दि दिला पाहिजे. तर दोन जून दोन हजार पंचवीसचं केंद्र शासनाचं पत्र आहे, त्याप्रमाणे चोवीसशे रुपये हमी भाव मिळाला पाहिजे. आम्ही गेल्या दोन महिन्यापासून त्यांना विनंती करत आहोत, आंदोलन करत आहोत, निवेदन करत आहोत, सत्याग्रह आहोत. त्याचा एकमेव उद्देश म्हणजे की मेळघाटमधील आदिवासी बांधव, अन्य समाज बांधव, अचलपूरमधील हे कर्ज घेऊन शेती करत असतात, कष्टाने शेती करत असतात, तर त्यांना दोन हजार चारशे रुपये हमी भाव द्यायला काय त्रास आहे? आणि केंद्र शासनाने ठरवलं आहे आणि ते आदिवासी परिसरामध्ये आदिवासी विकास महामंडळ खरेदी करतं, त्यानुसार मका खरेदी केंद्र सुरू करायला पाहिजे. त्याच्या अंतर्गत त्यांना भाव मिळण्याची शक्यता आहे, तर ते करत नाही. अचलपूरमध्ये पण नाही. आणि व्यापारी अगदी कवडीमोल भावाने त्यांचा मका घेतो आहे, त्यांना फसवत आहे, त्यांना नागवत आहे. अकराशे, बाराशे, चौदाशे रुपयामध्ये क्विंटलप्रमाणे मका व्यापारी खरीद आहे, खरेदी करत आहे. तर ही लूट थांबवावी आणि मका पिकाला हमीभाव देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
एक महिन्यापासून जे आहे आदिवासी परिसरातील मेळघाटातील आदिवासी बांधव गेल्या एक महिन्यापासून अठरा या पूर्ण या हमीभाव मिळाला पाहिजे मक्याला, याच्यासाठी सगळं आंदोलन करत आहेत. दिनांक अठरा तारखेला आंदोलन केलं, अचलपूरच्या एस डी ओंना मिळालो, पद पदयात्रा काढली, बावीसला मिळालो, तेवीस तेवीस दहाला सुद्धा रे पदयात्रा काढली, चोवीस दहाला आणि सत्तावीस दहाला कंटिन्युअसली गेल्या एक महिन्यापासून हे आंदोलन करते. मक्याला एम एस पीप्रमाणे हमीभाव मिळाला पाहिजे म्हणून आंदोलन करीत आहेत, परंतु शासन निर्णय असूनही या याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होत नाही आहे आणि ही त्याच्यामुळे शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे याच्यामुळे हाल होत आहेत. आणि त्याच्यामुळे आमची एकच प्रमुख मागणी आहे की जो एम एस पीप्रमाणे आहे तो शेतकऱ्यांना चोवीसशे रुपये जो हमीभाव आहे तो मिळालाच पाहिजे, म्हणून अशी आमची आग्रही मागणी आहे. पालकमंत्र्यांनी या संदर्भात कोणत्याही प्रकारच्या सूचना केलेल्या नाहीत, त्याच्यामुळे आजही शेतकऱ्यांना जे आहे ते आजही ते शेतकऱ्या कमी भावात नऊशे रुपयात अकराशे रुपयात आपला मका ते विकत आहेत. आणि आता रबीचं सुद्धा सीझन येत आहे, त्यांना सुद्धा त्या त्याच्यासाठी पेरणीसाठी सुद्धा पैसे त्यांच्याकडे शिल्लक नाही आहेत.